हा आपल्यासमोर जो बैल उभा आहे, आता तुम्ही म्हणाल एवढं वयस्कर बैल का दाखवते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया बैल. अ, बैलाचं नाव सांगा.
सुंदर बैल आहे ना, सुंदर.
आता अनेक जणांना माहीत नसेल या बैलाचं, पण तुम्ही सांगा माहिती बैलाची.
शिव बैल असा आहे की आपला ह्यो बैल शेतीसाठी आहे.
हां.
शिव बैल आपला असताना आहे शेतीसाठी. शेतीसाठी असल्यामुळं ते आपल्या बैल कसा आहे, पहिल्यापासून इज्जतीबाज बैल आहे. इज्जतीबाज म्हणजे असा आहे की तो रायफलला त्यानं असा घडवला आहे की लांबच्या म्हणजे एक नंबरावर नेऊन ठेवला आहे, असा घडवला या बैलाला.
अ, कसं शिकवलं होतं तुम्ही? कारण तो दुई खांदी पब्लिकनं पाहायला लागला होता.
नाही, शिव बैल असतानाच पब्लिकचा तो एक हात आहे.
हां.
जरी पब्लिक किती जरी घासून असलं तरी बैल इंचभर इकडं का तिकडं सरणार नाही आणि वासराला जाऊन बी देणार नाही.
अ, त्याला आदतमध्ये तुम्ही शिकवलं होतं ना रायफलला?
आता मध्ये एकदम अकरा महिन्यापासून फेरं चालू आहे. अकरा महिन्याचं वासरू होतं, तर आपलं त्याने आणल्यापासून फेरं चालू आहे. फेरं चालू आहे तर तिथनं रायफलला ते लग्न नाही असा घडीवला का नाही की मला वाटत नव्हतं की एकटा घडेल म्हणून.
अ, महत्त्वाचं म्हणजे अ, माणसं दुई खांदी बैल सहजासहजी भेटत नाही ते पब्लिकला पळताना पळणार आहे, तर तुम्ही कसं काय रायफलला घडवलं, दुई खांदी पब्लिकनं बैल पळायला लागला?
अशी आपला बैल होता ना आपल्या हातात.
हां.
आपला बैल कसा आहे माहिती आहे का, कुठल्याही खांद्या टाकू दे, जरी समजा ज्या वासराला डावीन गती फुल आहे तर आपला बैल उजवीनं पळायचा, तर समजा वासराला उजवीन गती आहे तर आपला बैल डावीनं पळायचा.
अ, बैल किती वय आहे आता बैलाचं?
ह्या बैलाचा दहा वर्षाचा बैल बडी बडी आहे आता सध्या.
होय, तर कधी घेतला होता तुम्ही? आदतमध्ये घेतला होता का आपलं?
शो बैल शो बैल घेत होता आम्ही तीन वर्षाचा आपला म्हणजे कवळं खोंड चौसं खोंड घेतलेलं.
चौसक.
चौसं खोंड मी आपल्या घरी आणून आपलं बडिवलं. आपल्या तो घरी माझा घरचा बालम्या म्हणून बैल होता, त्याच्यामुळं ती याला आणला मी.
हां.
कसा एक बैल घेऊन जाऊन चालत नाही, कसं आपलं वैरे पिरलं आपली बैलगाडी तरी होईल. ह्या क्षेत्रात कसं आहे, माणसांनी नाद कमी केलं, बंद असल्यामुळे सगळी दिली, सगळी विकून टाकली बैल ती सगळ्यांना दिली.
म्हणजे बंदीत सगळ्यांनी बैल ऐकली पण तुम्ही ठेवली.
पण ह्या बैलाचं वैशिष्ट्य कसं आता म्हणजे याला नादच आहे. नाद असल्यामुळे आपल्यामुळे ती रायफल बी घडली. आणि आपला वेळ कसं म्हणजे कसं आपल्याला बैल पहिल्यापासून लागतो. मला गाया बियाचा नाद आहे सगळा, आपल्या बैल घरच्या घरी वैरेबीसाठी आपला बैल ठेवला, बैलगाडी आणली, सगळं केलं. ह्या बैलानं रायफल आत्ता सध्या एक नंबरला घडवली.
अ, आता तुम्ही म्हणताय बैल घडवला, आता किती बैल झाले त्याचे? ह्यानं किती बैल घडवलेत?
शिना आत्ता सध्या मी जसा रायफलला चालू केला पळायला, म्हणजे हा पहिले टाटपासून रायफल रायफल तुम्हाला सांगतो बादल आणि पावर ही तीन खोंड बघा.
हां. म्हणजे पहिली त्याच्यापासून सुरुवात केली. हां. हां.
एक मी दोन अडीच तीन महिने पळवली पळवली की सगळ्याला माहीत झालं इथं बैल. आणि एका दिवसात बैल इथं कसं आहे, जसं अड्डं चालू झालं बंदी हल्ली तशी वासरं दादा यायला लागली.
हां.
पण मला वाटतं पण तरी एका दिवसात बैलानं आठ फेर आठ फेर काढलेत एका दिवसात.
होय.
आठी वासरं न बैल शेकड्यातनं काढता काढली, म्हणजे एवढी धमक आहे बैला. म्हणजे बैल तर असताना म्हणजे कडक आहे.
अ, किती ब शिकवलीत ह्याच्यावर?
देशी अडीचशे अडीचशे वासरं चालू आहे, दोन अडीचशे वासरं चालू आहे आता आता आणि ती बी टॉपला येते.
अडीचशे.
वासराच्या मागण्या येतं बघा साडेसहा पाच दहा पात्र मागण्या येतात. जास्त रकमेचा बैल तेवढा आरोळी पंकज गाडगे शिरसवडी रायफल ह्योच बैल जास्त मागण्यात नाही.
आणि तुम्ही आता म्हणत होता की त्या वासाला बी गाडी बांधून आदत मध्येच कशामुळे होती?
गाडी म्हणजे कसं समजा गाडी समजा त्याच्यावर बांधली त्या वासराला असं वाटावं की आपण ड्रायव्हरचं वजन ओढतोय, छकड्याचं ओढतोय आणि शेजारच्या बैलाचं वजन ओढतोय, म्हणजे तो बैल त्याची बाजू घेऊन दुसऱ्या बैलाला पळणी बना की त्याचं बी चकार ओढायची ताकद आहे त्या बैलापाशी.
हां.
असा बैल मोहर घडत गेला आणि तो बैल जर स्वतः मोकळा पळवला असा बिना म्हणजे न गाडी बांधता दुसऱ्या बैलाला वर येऊन देणार. दुसरा बैल स्वतः मी मी स्वतः मी
आणि छकड्यात तुम्हीच बसायचं चालवायला. कसं कसं काय शिकवलं होतं रायफलला? आता तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा बसला होता तेव्हा कसं होतं, त्याचा स्वभाव कसा होता त्या टायमिंगला?
हां त्या टायमिंगला वासराला काही कळत नव्हतं म्हणजे कसं पळायचं किंवा काय. वासरू आपलं कसं इतर तिसरं पळायचं म्हणजे कसं आडव्या तिडव्या उड्या मारायचं.
हां.
पण आमचा बैल कसा आहे इकडे तिकडे हलून देत नव्हता. बैल शांत पाहिजे, कळकळी बैल चालत नाही. कळकळी बैल कसा आहे जास्त इकडे तिकडे उडी गेली गाडी लगेच लॉबी होणार. बैल कसा टेप बाय टेप झुपीपासून जेपो बैल गेला पाहिजे. बैल जर स्पीड वाढत गेला का नाही चार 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 बोटाचा फरक पडत गेला नाही बैलाला, बैल वाढवीत वाढवीत वाढवायचं. एक एक तुम्ही वाढव चाल तर वासरू कुठलं शिकणार नाही. आता एक एक वासरू कुठलंच कुणाचंही असलं तरी शिकणार नाही.
आणि हे आपला गावठी बैल आहे का नाही?
स्वदेशी गावठी बघा,
काय सांगाल गावठी बैलांचं वैशिष्ट्य? कारण अजून बैल पोहतोय.
गावठी बैलाचं एक वैशिष्ट्य आपल्याला पहिल्यापासून बघा, गावठी बैल जर पेटला तर दहा वर्ष येणार नाही. बकासूर आला म्हणजे निव्वळ गावठी. आता गावठी बैलाचं कसं आता तो सुक्का सुक्की आता बघा अडीच तीन वर्ष मी आता ऐकतोय तो बैल एकच नंबरात आहे, एकच नंबर. बाकीचे म्हणजे आज एक नंबर केलाय त्याला उद्या एक नंबर होत नाही, अशी बैल इजणारी बी. तसं देशी बैलाच कसं आहे आता समजा पैलवान जो घरची डाळ बीळ खातो तो पैलवान हिंदी केसरी होतो आणि जी बाकीची डोसावले त्याचा काय फायदा नाही असा आहे.
आता बैलाचं एवढं वय झालं अजून पण पळवता का बंद केलाय?
आता सध्या तुम्ही इथं आला तरी बैल राहतो आणि उकारतो म्हणजे बैला दमक आहे. बैल दहा वर्षाचा ना आता कसं आता सध्या मी बैल बंद केलाय नाही येते ती माणसं पण लय चुकी आणि ते आपल्या कसं दुसरी का देतो लांब लय माणसाने खळे गाठले तर एक दोन फेऱ्या काढतो.
म्हणजे आता पळवत नाही तुम्ही ब
तर मग आमच्या एका चुलत्याचं वासरू होतं त्या दिवशी दोन फेऱ्या काढली दोन्ही खांदी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बैलगाड्या बघायला नाही आणि तुमच्याकडे अजून ब- बैल बी आहेत आणि बैलगाडी पण आहे.
सात बैलगाड्या वर्षाचं साठ सत्तर हजार भाडं बिडं बैलांचं करतो आणि बैल आपली कसं आपल्याला वळण आहे आणि बैलाशिवाय करमत नाही, बैलाशिवाय आपल्याला अजिबात करमत नाही. त्याच्यामुळे कसं आपण कुणाला मिळवलेलं नाही. आत्ता
आणि आणि आता सध्या तुमच्या दावणीला किती बैल आहेत? कारण आता इथं दिसतात की अनेक बैल आहेत.
आत्ता सध्या माझ्या दावणीला एक सात बैल आहेत, सात बैल, दोन मोठी बडाव आणि चार पाच वासरं आहेत, गया पाच आहेत.
सात बैल आहेत. आणि गाया?
अ, ह्या नादाबद्दल काय सांगाल हो? कारण तुम्ही बैल तुमचा जुना आहे, म्हणजे तुम्ही ह्या प- पहिल्यापासून आहे, लहानपणापासून.
लहानपणापासून हो.
काय सांगाल या नादाबद्दल बैलगाड्या?
शिवनाथ कसं आपण आता समजा मी सातवी शाळा सोडल्यापासून आपल्याला नादच, आपण शेरड मेंढरं केली, शंभर सव्वाशे मेंढरं होती, तर नाद लागल्यापासून हळूहळू मेंढरं आपली कमी केली. जसा रायफल रिंगणात गेला तसे कमी केली.
हां
माणसं आपल्याला रोज म्हणजे देवाची देवपूजा चुकल, पण आमच्या घरचा हेलपाट नाही चुकत. आता सकाळ वाजनं तुम्ही आलाय तर मी अजून सुद्धा जेवलो नाही. मी सकाळी टाटला रायफलचा भाऊ पळवला, रायफलचा भाऊ हा नवीन आणलेला हो, सतपाल पळवला.
हां मग त्यांनी आता नवीन आणलाय सतपाल.
सतपाल पळवला की त्यांचाच बादशाह लगेच आला, त्यांचे दोन फेऱ्या टाकले आणि त्यातनं मी औंधाला गेलो.
हां हां
औंधाला जाऊन मी चार फेऱ्या टाकले.
होय.
आता त्यांनी काय सांगितलं, त्या वासराला थोडंसं पायाला लागलेलं, ते वासरू वाय चकरायला लागलं, त्या वासरानं खाल्ली हा बघ, त्या बैलाला स्पीड फुल आहे, ती वासरू काय बैला वरच येणं झालं. त्या स्वतः म्हटलं तू आता भरपूर पैसे घालवले तर पैसे काय घालवू नको, आपलं वासरू देऊन टाक, पोळू बिळूला जाईल, त्याचा दुवा तुला लागल, तू काय त्याला हानमार करू नको. त्यानं ऐकलंय आपलं बघा, नाहीतर कुणाला तरी आपलं असा सांभाळाय देऊन टाक. एखादा शेतकरी नाद्याने तो अवताला चालेल. ज्या बैलाच्या रक्तातच पळ असेल तोच बैल खरा म्हणजे शेतकऱ्याने किंवा तुम्ही आम्ही सारख्याने पळवावा. ज्या बैलाची इच्छा नसेल पळायची किंवा नाहीच पळायची, बाहेर जायचं आहे, हानमार करून बैल कधी पळवायचा नाही. बैलाच्या मनात पाहिजे. जरी कासरा धरला, आता बकासूर आहे, कुणीही म्हणतंय बकासूरला मी मारीन किंवा ह्याला मी मारीन किंवा रायफलला मारीन, त्या गाड्या आता मरू शकत नाही. त्या दोन्ही गाड्या समान उतरल्या. कुठे उतरल्या ह्याच्यात निमसोडमध्ये.
निमसोड मग
आ बबलू चाच्याला पाच हजार आधीच पुकारलेलं, एक नंबर होईल का, आणि एक नंबर जर केला तर नाही केला तर काय मोरे म्हणलं. पण ती एक नंबर करायच्या आधी बबलू चाच्यानं जसा बैल सोडला तसा बैलांनी निकाल घेतला. म्हणजे बैलाला माणसाची आधी बुद्धी किती असेल, गाडी पन्नास फूट मागं पळत होती बकासूरची आणि रायफल पन्नास फूट टाकून पळत होता. बारीक ड्रायव्हर आणत होता, बारीक ड्रायव्हर आतनं हसून गाडी आणत होता, पण त्याला वाटलं की एक नंबर आपणच करणार. पण बकासूरनं सुखासुखी नंबर जाऊन दिला.
नाही.
आणि मोऱ्याने बी असं केलं की दोन्ही गाडी बैल नाव नामांकित आहेत. म्हणून कसं आहे बघा, गटाला सामना देणार, सीमेला सामना देणार. ह्या दोन्ही बैलाला एक लाख अकरा हजार बक्षीस आहो. दोन्ही बैल मानकरी ठेवली का तर ठेवली. आणि ती ढाल चिठ्ठी टाकून जी आता तसा रायफलचा थोडा पाय आहे, पण दोन्ही बैलाला नंबर दिला, दोन्ही बैलाला नंबर दिला.
काय सांगाल दोन्ही बैलाला? कारण एका बैलाला तुम्ही स्वतः शिकवलं आणि एक गावठी बैल, आणि त्या दिवशी दोन्ही एकत्र पळाले, ते काय सांगाल त्या जोडीबद्दल?
स्वतः गाव बकासूर रायफल कसं असतंय बघा आता, हा बघा आता टॉपला म्हणजे सध्या राय म्हणजे रायफल आता उचलत उचलत गेली आणि बकासूर सुद्धा टॉपला आहे.
हा हा
बकासूरचं समजा पहिलं असं म्हणजे पहिल्यापासून टॉपलाच आहे तो, पण रायफल त्याला चिकटा देऊन पळाला. आता बकासूर मस्त कासरा टाकून दिला, पण रायफलनं कसं त्यातनं प्रयत्न करून एक नंबर केला, साडेतीन लाख रुपयाचा एक नंबर घडवला का तर घडवला. आता हे दोन्ही ठरलेले इकडे पाच लाखावर पळायची, त्यांचं एक सवाय जेड काय असू द्या, त्यांच्या पद्धतीने पैरे फोडून पण रायफलला दोन नंबर केला, बकासूरनं सहा नंबर केला. शेवटी हारजीत असते काय केलं.
अ, आता ह्या बैलाचं नियोजन कसं असतं? प- आता चालू आहे पळायला का बंद केला आता तुम्ही?
आत्ता तुम्हाला सांगतो, लय उशीर बैल बसून ठेवायचं नाही. कसं आहे, आठवड्यातनं पंधरा दिवसातनं महिन्यात एक दोन राऊंड त्याला काढायचं, नाहीतर कसं आहे बैलाच्या अंगी लागत नाही. कसं आहे, बैल फ्रेश राहतो. तर समजा बांधून ठेवला तर बांधून एका जागी मग राहिले मग बैल जास्तच वैरण खाणार नाही, बिनासणार बैल असा आहे.
आवतालाही झोपता का नाही?
आवताला सध्या ते कुणाची टाप चालून देत नाही. तरी समजा सकाळी सात वाजल्यापासून पण ते बैल चालली, संध्याकाळी सात वाजेपासून बैल न पाणी चारता किंवा न काय करता तरी पावर आहे त्यांची.
हां.
सकाळी सातला झोपली तरी संध्याकाळी सात वाजेपासून तुमचं पन्नास माणूस असू दे बटाट्या वाजा किंवा मागे, पहिले दिवसभर हटणार नाही. अडीच एकर बटाटा म्हणलं तरी तावात फेकून देणार, एवढी धमक आहे त्यांच्यापाशी.
होय. म्हणजे आपल्या गावठी बैलांचं जातीवंत अं, धमकच असतं, वैशिष्ट्य.
वैशिष्ट्यच ते, वैशिष्ट्य. आताही सध्या काय झालं, माणसं पळत होती, वासरा आणते ती मस्त खरसुंडीत मैसुरी खिल्लारी तात्पुरती बघते ती, पळवते ती, पण त्याचा काही फायदा नाही.
हां.
हे तुम्ही कसं आहे, तालीम द्या, तुम्ही घडवा त्याला, व्यायाम द्या, त्याच्या अंगाला लागणार, पद्धतशीर तो खाणार, पद्धतशीर त्याला पळूशी वाटणार, जिकता आपण हानील तिकता ते मोहर चालणार, असं आहे.
आता बंदीत अनेक जणांनी बैल विकले, गाया विकल्या त्या. हा, तुम्ही दिल्या नाही ते का दिल्या नाही ते?
हा काय दिलं कसं असतं बघा, ही आम्हाला म्हणजे स्वतःला मला माहित होतं. माझ्या घरच्या गाईचा बैल आहे बलमा म्हणून, ती बैल मी स्वतः एक लाख दहा हजाराला मागितला बंदीत. तेव्हा एवढं बैलाची दर नव्हती, तेव्हा दहा हजार अकरा हजार बारा हजार फायनल, तेव्हा त्या बैलाची भरपूर तेवढी किंमत झाली. आता पाच लाखापासून दहा लाखापातूर पंधरा लाखापातूर बक्षीस आहेत, बक्षीस भरपूर वाढले ना. आता माणसाने अचानक काय केलं, अचानक मैदान चालू झाले, अचानक बैल घडू शकत नाही. ते समजा जर माझा ह्योच बैल नसता तरी बैल रायफल घडू शकत नाही, असं आहे.
नाही ते. म्हणजे त्या टायमिंगला असं माणसाने बोललेलं की बाबा कशाला ठेवतोय आहे, ह्याचा काय क- फायदा आहे का नाही, असं बोललेले का तुम्हाला माणसं त्या टायमिंगला बंदीत?
नाही, मला नाव होती ती माणसं, बैल देऊन टाक, म्हशी घे, गाया घे, जरशा. पण मी काय म्हटलं, मी काय करतो, बैल मी स्वतः वैरणीसाठी ठेवणार, तरी माझ्या बैलांना नाही काम केलं तरी त्यांचा उपकार आपल्यावर भरपूर आहे.
हम्म.
त्यांचा उपकार म्हणजे त्यांनी आतापासून आपल्याला तरिवले. आमच्या वडिलांनी नाद होता, आमचे वडील वारून एक पाच सात वर्ष झाली, वडिलांनी नाद असल्यामुळे वडिलांनी जसा दुसऱ्याच्या चाकऱ्या केल्या, मग मी स्वतः घरच्या घरी बैल तयार केली स्वतः.
म्हणजे आता सध्या तुमच्याकडे किती बैल म्हणला तुम्ही? सात.
आता बघा दोन माझ्याकडे बडाव बैल आहे ती आणि पाच खोंड आहे.
हां. मग त्यांना कसं ते बी शिकवतेत का?
आता त्यासनी ह्याच बैलांचं वळण आहे आणि माझं वळण असताना मी स्वतः ड्रायव्हर आहे. आता जगात माणसं कसं आहेत, एका बैलाला पाच पाच सहा सहा माणसं धरते ती. मी स्वतः एकटा फेरा टाकतो. आमचा बैल न्यायचा ये म्हटले की बैल जाग्यावर येणार, बैलाला नाव घेतलं तरच बैल जाग्यावर हलणार, अशी बैला तेवढी धमक आहे. म्हणजे तुम्ही अड्ड्यात जरी नेला त्याला माणूस असू द्या नसू द्या, असा बैल चालतोय. धरायची गरज नाही, तासाच्या कडेने जाणार, सुटला की इकडे तिकडे जाऊन देणार नाही, नीटच वर येणार आणि कच्चा संपला की मनानं थांबणार.